Hello.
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 हां, बोला ताई.
हॅलो.
हां, बोला ना.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
तर आमच्या घरात ना कार्यक्रम चालला आणि दंगा चालला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. बोला.
हा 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 काय नाही, मला तुम्हाला 2 वर्ष झालं मी म्हणजे म्हणत असते की तुम्हाला फोन लावायचं लावायचं, पण मला काय टाइमच भेटायचं नाही.
अच्छा.
आणि मी तुम्हाला सकाळचं लावलं होतं बघा.
अच्छा. हां, हां, हां.
हा, तुम्ही त्यावेळेला शाळेला जाणार होता.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग मला का नाही आज 2 वर्षात मला 2-3 अनुभव आलेला आहे ती, पण मी काय ते शेअर केलंच नाही ते.
अरे वाह! अच्छा.
हा, आणि मी तुमचा अनुभव म्हणजे दुसऱ्याने केल्या मी ऐकत असत्या.
हो का? <chuckles> कुठून बोलताय ताई तुम्ही?
काय, हा, ऐकते मी सगळा अनुभव. मी मी कुठं राहते माहिती का?
कुठून बोलताय?
भिलवडी railway station.
अच्छा, भिलवाडी.
हा भिलवडी, हा भिलवडी.
हां, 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 हां.
हा, रेल्वे स्टेशन तिथं आहे आम्ही राहायला. बुरुंगवाडी म्हणून गाव आहे, तिथं आम्ही राहायला आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. अच्छा, हां.
हा, म्हणजे मला पहिला अनुभव सांगते तुम्हाला. म्हणजे आम्ही खेड्यात आहे राहायला.
सांगा ना. हां, हां, हां.
काय मी आमच्या इथे एका म्हणजे बाईला नाही स्वामी समर्थाचं नाही हे झालं, म्हणजे म्हणजे त्यांना अनुभव आला म्हणताना त्यांनी एक मंदिर बांधलं.
हां.
तिथं स्वामी समर्थाची हा मूर्ती ठेवली मोठी.
बापरे! हां, हां, हां.
आणि मग त्यांनी तिथं पूजा तेन करायचं. मग आम्हाला काय वाटायचं, आपण पण जावं तिथं, आपल्या इथं जवळ नाही म्हणून आम्ही तिकडं जायचं.
बरोबर.
मी आणि माझी जाऊ जात होतो आम्ही तिकडं.
हां, हां, हां.
मग असं जायचं प्रत्येक गुरुवारला चालत जायला लागत होतं. मग एक दिवस काय झालं, आमच्या मालकांना चहा ठेवायचा होता.
हं. हं.
मग मी चहा ठेवला एक कपभर आणि देवळात जायचं होतं तिकडं पाया पडायला, गुरुवार होता.
हं. हं, हं.
आणि मग चहा ठेवला आणि घर लुटून काढली, साडी नेसली आणि पैसे घेतले आणि जवळच दुकान होतं एक 5 मिनिटाच्या अंतरावर.
हं. हं.
मग ते दुकानात जाऊन आम्ही काय केलं, उदबत्ती आणि राजगिरा लाडवाचा पुडा घेतला.
हं. हं. हं, हं, हं.
काय, आणि पुडा घेतला आणि आम्ही चाललो.
हां, हां. हं.
मग चालत गेलो बघा एक 5-10 मिनिटं गेलो चालत.
हो.
आणि मग माझ्या लक्षात आलं, अहो दोबाई म्हटलं, माझा चहा ठेवलेला आता करपून धुरळा झाला असेल असं.
आई गं! <chuckles>
मग असं झाल्यानंतर काय केलं, मग तिथनं आली पळत घरला आणि कुलूप काढलं आणि बघितलं तर अहो त्याच्यात चहा होता, अजून शिजा लागला होता.
हं, हं. हं. ओह! <chuckles> बघा.
बघा म्हणजे म्हणजे किती हे आहे बघा स्वामीचं.
हं.
मग तेव्हापासून बघा मला स्वामीचं वेड लागलं जास्त.
अरे वाह! बघा.
हा, ते मला अनुभव आला की आपण एवढा कबर चहा ठेवलेला एक 15-20 मिनिटं झाली त्याच्यात आटून हे झालं असता, पातेलं करपलं असतं.
हो. हो, खरं आहे. हो, कमाल आहे.
आणि मग मी हा, मग मला हे अनुभव आला, मला तेव्हापासून मला स्वामीचा अनुभव म्हणजे आलं.
<chuckles> सेवा चालू केली.
हा, सेवा चालू केली.
हं.
नरसोबाच्या वाडीला गुरुचरित्राचं पारायण असतं या गुरुवारी पौर्णिमेला.
हं. हं, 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 हं.
मग मी तिकडं 4 गुरुवारला असं जाऊन हे केलं, गुरुचरित्राचं पारायण केलं ते.
हां, हां. हां, हां.
हा, परत मी अक्कलकोटला गेल्यानंतर काय आणलं होतं माहितीये का, तिथनं पादुका आणल्या होत्या.
हं. अच्छा. हां, हां.
काय मग त्या पादुका श्रीयंत्र ते असं सगळं मी आणलं आणि मी ते घरात पुजायचं म्हणून
हां, हां. हां.
पुजायचं म्हणलं. आता ते घरात मला काय एवढा अनुभव नाही, मग मी आणून पुजायचं म्हणून आणलं.
हां, हां, हां.
मग असं शेजापाजारची काय म्हणते, अहो त्याला लई पळायला लागतं या आणि असं नाही काय आणायचं.
हं. हं.
मग मला भीती वाटाली, आता येटाळ म्हणा काय म्हणा काय पण सुनांचं असतंच की.
हां, हां, हां.
हा, मग त्यातनं मी काय केलं, मग रात्रीचं मला स्वप्न पडलं.
हं, हं.
काय मी रिक्षातनं चालल्या आणि माझ्या पुरी ते ना आम्ही, आणि मग त्या रिक्षावाल्याला तिथे गेल्यानंतर पैसे द्यायचं होतं.
हं. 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 अच्छा. हं.
मग पैसे द्यायचं तर पैसे आहे ते, पण 5 रुपयेच कमी पडलं होतं त्या रिक्षावाल्याला द्यायचं.
ओह! अच्छा.
काय मग रिक्षावाल्याला 5 रुपये द्यायचं पडले आणि मी काय सपनाच हे.
हं. हं, हं, हं.
मग मी काय म्हणते माहितीये का, हे 5 रुपये ना चकचका लागलं होतं लई, म्हणजे जसा उजेड का नाही असं सूर्याचा कसा पडतोय का नाही तसं ते पादुका आहेत का नाही ते मला 5 रुपये दिसलं आणि वेगळ्या आकाराचं दिसलं, म्हणजे पादुकाच्या आकाराचं 5 रुपये मला दिसले.
हं. हं. हो, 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 हो. हां. बापरे! ओह!
हा, आणि वेगळं दिसल्यानंतर लय चकचक. मी म्हटलं मी हे देणार नाही 5 रुपये, माझ्याकडे ठेवून घेणार आहे.
<chuckles> हां, हां, हां.
त्या रिक्षावाल्याला द्यायला कमी पडल्यात. मग मी त्या रिक्षावाल्याला काय म्हटलं, हे तुम्हाला 5 रुपये घ्या, पण हे तुम्ही कोणाला देऊ नका, तुमच्याकडे ठेवा,
हां, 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 हां.
असं म्हटलं. मग हे स्वप्न झालं.
अरे वाह! हं.
नंतर मी काय केलं, केजली दादांना फोन केला.
अच्छा. हां.
हा, मग केजली दादांना फोन लागला माझा. मग फोन लागल्यानंतर मी त्यांना सगळं सांगितलं की बघा मला असं स्वप्न पडलं आणि मी अशा त्या पादुका तिकडनं आणल्या होत्या आणि त्या मला काय 5 रुपये दिसत होतं पादुकाच्या आकारातच, पण 5 रुपये दिसत होतं तसं
अरे वाह! हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
पादुकाच्या आकाराचं, आणि तुम्ही मला द्यायचं नव्हतं कुणाला.
हो ना, हो ना.
मग त्यांनी काय म्हणले, तुम्ही पूजा तुमच्या देवाऱ्यावर.
बरोबर. अरे वाह!
हा, काय नाही म्हणले, ते तुम्हाला देऊ वाटत नव्हतं का नाही दुसऱ्यांना, ते 5 रुपये चकचकत होते असं म्हणले.
हं. हां. <chuckles> हां. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
आणि सांगते थांबा. आणि आणि मग ते काय केलं, मग ते पैसे, मग ते पादुका मी आता पुसते घरात, देवारा चांगला हे करून घेऊन पडदा तेन लावून ठेवलेला आहे मी.
हं, बोला, बोला. अच्छा. हां, हां, हां. अरे वाह!
हा, आणि माझ्या देवाला सगळे आरती बिरती सगळं असतंय.
हां, हां, हां.
मी वर्ष आता उद्याच्या ह्याला, आता उद्या काय बरं प्रगट दिन आहे ना, मग मी त्याला सारा अमृत आहे ना, मी गुरुवारचं वाचते प्रत्येक गुरुवारी.
अरे वाह! हं, हं, हं. हां. अरे वाह!
आता उद्याच्या ह्याला एक वर्ष होतेच बघा वाचायचे.
अरे वाह! खूप छान अनुभव येतील ताई तुम्हाला अजून बघा.
हा हा, मी अनेक अनुभव सांगते माझा, एवढा ऐकून घ्या काय.
हां, हां.
आणि असे मी दिंडीतनं चालली होती. दिंडीतनं चालल्यानंतर माझ्या संग बाई चालत होती आणि त्या बाईचं मला काय झालं माहितीये का, चिरमुर आणायला गेली दुकानात त्या, आणि मला वाटलं माझ्या संग असलेली बाई ती चिरमुऱ्याच्या दुकानात दिसत्या म्हटल्यानंतर मी थांबली तिथंच काय.
हं. हं, हं. हं. हं, हं. हां, हां, हां.
आणि थांबल्यानंतर काय झालं सांगू का, ती बाई माझ्या संग होती ना ती गेली पुढं काय, आणि त्या दुकानात मला तीच बाई दिसली.
हं. हां. हं. ओह! <chuckles> कमाल.
हा सांगा.
हां.
आणि मग चिरमुर घेतलं काय त्या बाईनं, चिरमुर घेतलं, पर्स दिली, काढली, पैसे दिले आणि परत ती आली तिथनं, पण परत काय मला दिसलीच नाही अहो.
हं. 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 अगो बाई!
हा, आणि ती कुठे गेली माहिती का, पुढे गेली, बायकांच्या बरोबर पुढे गेली चालत, पण मला दिसली त्या दुकानात.
अच्छा. हां, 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 हां. हां. ओह! बघा.
मग मला तिथं स्वामीच दिसले होते, हाय का नाही.
बरोबर, बरोबर. खरंच, खरंच.
हा, आणि अजून एक सांगते काय, अजून एक सांगते, एकच सांगते ते आता.
खूप छान ताई. बरं. बरं, बरं. हं.
आणि मी आता काय चाललो होतं माहितीये का, मी माझ्या नंदाकडे चालली होती.
हं. हं, हं, हं.
मग घरातलं सगळं आवरलं, घर बिर लुटून सगळं पिशव्या बिशव्या भरल्या आणि मी चालली होती.
हं. हं. हं.
चालल्यानंतर आमच्या सुनबाईंना फोन केला. मी म्हटलं दूध उकळून ठेवले, वांग तेवढं कडवलेलं नाही, वांग कडवू का?
हं. हं.
ती म्हणली राहून दे, जावा आत्या तुम्ही, उशीर होतोय.
हं.
नाही बाय म्हटलं, कालवण इटल म्हणताना मी काय केलं, वांग कडवलं.
हं. हं.
काय कडवलं, फुल गॅस सोडून शिनी आणि ताटली झाकली काय, पण मी गॅस बंद करायचाच विसरला.
हां. हं. हां, हां. अगो बाई!
हा, गॅस बंद करायचा विसरला. मग आता पिशव्या ठेवल्या त्या आणि आता बाहेर पडायचं. तर मी काय केलं माहितीये का, स्वामीला रोज जाताना मी पाया पडतेच हो, बाहेर जाताना, स्वामी चला माझ्या पाठीशी म्हणून असं पाया पडते.
हो, हो, हो. हं. हां, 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 हां. हां, हां, हां.
मी असं पाया पडाले त्यावेळेला 4:30 वाजले होत्या बघा, दिवसाच्या दिवसाच्या.
अच्छा. हां. हां.
आणि नंतर मी काय केलं, पाया पडायला लागली आणि माझ्या काय मनात आलं कोणास ठाऊक की आरती लावावी म्हणून.
हं. हां, हां.
सोनबाई आमच्या आता 6 वाजता येणार आणि आता आपण गावाला चाललोय आणि आपण उद्या येणार गावासनं, ही लावत्या का नाही कोणास ठाऊक असं माझ्या मनात वाटलं हं.
हां.
आणि आपण आता लावावं आरती आपण देवाला जाता जाता म्हणून मी देवाला आरती लावायला घेतली आणि आत गेली तर आत गॅस फुल्ल चालूच आहे, पातेल्यातलं वांग आहे ना करपा लागलं होतं.
अरे बापरे! हां, हां, हां. हां. हं, हं. बापरे! हां. हां, हां.
मग असं तुम्ही सांगा, मला स्वामींनी आज्ञा दिली ना की तू आत जा, माझ्या आरती लाव.
बरोबर. खरंय, खरंय. बघा.
बघा मग हे किती अनुभव ना, अक्षरशः किती काय घडलं असतं सांगा की.
मग किती अनर्थ टळला ताई, नाहीतर काही घडलं असतं.
हा, मी इतकं मी त्यावेळेला रडले माहितीये का, की म्हटलं तुम्ही माझं घर वाचवलं.
बरोबर. खूप छान ताई. हं.
मी अपार्टमेंट मध्ये राहते हो काय, आणि कुलूप घालून गेल्यानंतर कोण हे केलं असतं सांगा की.
बरोबर. खरं आहे. खरंय, खरंय.
हा,
हो, स्वामींनी मोठा अनर्थ टाळला ताई तुमचा.
अनर्थ टळला का नाही? हा, मग म्हणून मग याला अनुभव आला, लय दिवस झालं तुम्हाला शेअर करायचं म्हणते, इतका आनंद
खरंच. खूप छान. तुम्ही नाव सांगितलं का ताई तुमचं?
काय नाही सांगितलेलं कधी.
सांगायचं नाव?
मग नाव होय माझं सुमन विलास कोकाटे.
आणि अच्छा. मी शेअर करते हां ताई.
मी भिलवडीला राहते. हा हा हा.
श्री स्वामी समर्थ.
कधी येणार? आज मी कधी फोन केला तर तुम्हाला 9च्या पुढे करेन काय?
हं. हो, हो ताई हां.
हा. तुमचा आवाज चांगला आहे इतका आणि सारखं तुमचा अनुभव ऐकत असत्या मी.
श्री स्वामी समर्थ. <chuckles> अरे वाह!
पण तुम्हाला शेअर करायचं म्हटलं ना तर माझ्या हेच होत नाही.
हां.
म्हणजे कसं बोलायचं काय बोलायचं, आज धाडस केलं तुम्हाला बोलायला.
बघा आज किती छान सांगितलं तुम्ही. स्वामी बरोबर करून घेतात ताई आपल्याकडनं.
बरोबर सांगितलं. हा. स्वामी मी केंद्रात जाते.
खूप छान ताई हां, मी शेअर करते. हां, हां.
आमच्या इथं सांगलीला विश्रामबागला केंद्र आहे, तिथं जाते.
हां, हां. मी शेअर करते हां ताई.
आणि चालतंय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.